नमस्कार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस नंदुरबार लोकसभा निवडणुकीसाठी दोन उमेदवार या ठिकाणी ज्यांच्यामध्ये चुरशीची लढत होणार होती ते होते डॉक्टर हिना गावित भारतीय जनता पार्टीच्या वतीने, त्याचप्रमाणे काँग्रेसकडून नवयुवा नेते नौका चेहरा ज्यांना आपण म्हणू शकतो ते होते ॲडव्होकेट गोवाल पाडवी. यांच्यामध्ये अगदी चुरशीची लढत झाली आणि आज मतमोजणीच्या अंती म्हणजे जवळपास तेवीसवी फेरी यावेळेस संपत आलेली, त्यामध्ये एक लाख बहात्तर हजार मतांनी गोवाल पाडवी हे आघाडीवर आहेत. म्हणजे गोवाल पाडवी यांचा विजय निश्चित झालेला आहे. गोवाल पाडवी हे विजयी झाले असे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. गोवाल पाडवींचा अति अत्यल्पावधी कालावधीमध्ये त्यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे. ज्या दिवशी निवडणुकीचा फॉर्म भरला त्यानंतर ते आजचा त्यानंतर मतदानाचा दिवस ते जर मोजले तर फक्त अठरा दिवसाचा कालावधी आहे आणि आज मतमोजणीचा दिवस असा एकोणावीसव्या दिवसापर्यंत ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे या ठिकाणी खासदार झालेले आहेत. महाराष्ट्रातील नवयुवक खासदार आपण म्हणू शकतो, अतिशय हसरा चेहरा हा या ठिकाणी खासदार झालेला आहे. त्यांचा जल्लोषाचा आनंद आपण या ठिकाणी पाहू शकतो. कार्यकर्ते मोठ्या संख्येने नंदुरबार शहरामध्ये या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांच्या विजयाचा जल्लोष करताना ते दिसत आहेत. परंतु अद्यापही अधिकृतरित्या ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे विजयी झालेले हे निश्चित झालेले नाही. परंतु जे आकडेवारीची संख्या जर आपण बघितली पहिल्या फेरीपासून तर आता तेवीसव्या फेरीपर्यंत सातत्याने गोवाल पाडवी यांचा जो मताधिक्याचा स्तर आहे तो वाढत गेलेला आहे आणि त्यांचं मताधिक्य वाढत गेलेलं आहे. त्यामुळे आता त्यांचा विजय थांबू कोणी रोखू शकत नाही हे आपल्याला म्हणता येईल. गोवाल पाडवींनी घेतलेली मेहनत, त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्ते हे आपल्याला निश्चित म्हणता येईल. या ठिकाणी डॉक्टर हिना गावित यांचा पराजय जवळपास निश्चित झालेला आहे. पराजयाचे अनेक कारणं असू शकतात, त्याची कारणीमीमांसा नंतर केली जाईल, परंतु या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की एका नौ नौका चेहरा गोवाल पाडवी आता विजय झालेला आहे. त्यांचा जल्लोष आपण पाहू शकतो K10 News मराठीच्या माध्यमातून. तुम्हाला जर K10 News मराठीचा बातम्यांचा अपडेट पाहिजे असेल तर आपल्या मोबाईलवरती K ten News Marathi subscribe करायला विसरू नका आणि बातमी शेअर करायला तर अजिबात विसरू नका. K10 News मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.